Ranveer अलाहाबादियाचं जे प्रकरण सध्या धगधगतंय ते अत्यंत लज्जास्पद आहे. पण हे प्रकरण एवढं का मोठं झालं? अश्लीलतेची परिसीमा इथे ओलांडली गेली होतीच, पण ती सीमा ओलांडणाऱ्या व्यक्तीचं वेगळंच व्यक्तिमत्व आजपर्यंत लोकांनी पाहिलेलं होतं. जे काही बोललं गेलं त्यापेक्षा हे बोलणारा कोण होता हे अधिक महत्त्वाचं आहे. जी व्यक्ती सतत आपण आध्यात्मिक असल्याचं बोलते, जगाला दाखवते की माझ्यासारखा सदाचारणी कोणी नाही, ती जेव्हा असं बोलते तेव्हा ते जास्त भयंकर असतं. आजच्या पिढीच्या भाषेत बोलायचं झालं तर याला दोगलापण म्हणतात, म्हणजे ढोंग. आपण जे नाही तसं असल्याबद्दल जगाला दाखवणं जे महान पाप आहे, फसवणूक आहे, स्वतःची व इतरांचीही. भगवान श्रीकृष्ण ह्याला मिथ्याचार असे म्हणतात. भगवद्गीतेच्या कर्मयोगाच्या सहाव्या श्लोकात भगवान सांगतात, कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. जी व्यक्ती बळाने कर्मेंद्रियाचे नियंत्रण करते, परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांच्या विचाराभोवतीच फिरत असते, त्याला मिथ्याचारी, पाखंडी म्हटलं जातं. ती स्वतःलाच धोका देत असते. जगाला दाखवण्यासाठी, व्यावसायिक यश मिळवण्यासाठी हे लोक साधू सज्जनाचा सदरा घालून फिरत असतील, परंतु स्वतःच्या विचारांवर, मनावर नियंत्रण ठेवणं त्यांना अशक्य होतं. असे ढोंगी लोक आपल्या अनुयायांना फसवण्यासाठी शुष्क ब्रह्मज्ञानावर चर्चा करतील, प्रवचने देतील, परंतु वरील श्लोकात सांगितल्याप्रमाणे ते ढोंगीच असतात. आपण सज्जन, आध्यात्मिक वगैरे असल्याचा देखावा जरी ती व्यक्ती करत असली तरी ती प्रत्यक्षात इंद्रियतृप्तीच्या विषयांच्या शोधात असते. अशी व्यक्ती मग तत्त्वज्ञानावर कितीही बोलू दे, त्याच्या ज्ञानाला कवडी मात्रही किंमत नाही. अशा पापी मनुष्याच्या ज्ञानाचे फळ भगवंताच्या मायाशक्तीद्वारे हिरावून घेतले जाते, जे आपण रणवीरच्या बाबतीत घडलेले पाहत आहोत. अशा मिथ्याचारी व्यक्तीचे मन नेहमी अशुद्धच असते, म्हणून त्याच्या ध्यानाच्या देखाव्याला काडीचीही किंमत नसते. मित्र हो, सध्या गाजत असलेल्या ह्या प्रकरणावरून आणि श्रीकृष्णाच्या भगवद्गीतेतील शिकवणीवरून आपल्याला हे शिकायचं आहे की आपण जे नाही ते खोटेपणाने दाखवायचा प्रयत्न करू नये. आपण स्वतःच्या विचारांना, मनाला आधी शुद्ध करावे, म्हणजे खोटेपणाचा अंगरखा पांघरायची गरज पडणार नाही. आणि अशा ढोंगीपणाला न समाज माफ करतो न परमेश्वर, हेही लक्षात घ्यावे.